ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan पश्चिम येथील टिळक चौक परिसरात पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या एका इलेक्ट्रिक स्कूटीला आग लागल्याची घटना आज दुपारी 12:30च्या दरम्यान घडली आहे. टिळक चौक येथील कल्याण जनता सहकारी बँकेसमोर हा प्रकार घडलाय. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाने तात्काळ धाव घेत ही आग विझवली. आगीचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट असून या आगीमध्ये गाडीचा अक्षरशः कोळसा झालाय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.